आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत आहे TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण that is पासून sentence formation कसे करायचे ते शिकणार आहोत. तर that इजचा उपयोग करताना दॅट कधी यूज करायचं हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर ज्याप्रमाणे धिसचा वापर करताना दोन रूल्स सांगितले, तशाच प्रकारे दॅटचा वापर करताना सुद्धा इथे दोन नियम लक्षात ठेवायचे. ते दोन नियम कुठले? तर पहिला नियम असा की आपण ज्या वस्तूविषयी बोलत आहोत ती वस्तू आपल्यापासून अंतरावर असायला हवी किंवा आपल्यापासून लांब असायला हवी. आणि नियम नंबर 2, ती वस्तू एकच असायला हवी. आणि हे दोन नियम लक्षात ठेवून आपल्याला दॅटपासून sentence formation कसे करायचे ते शिकायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. That is a pen. तो पेन आहे. तो पेन आहे म्हणजेच पेन आपल्यापासून अंतरावर ठेवलेला असेल किंवा आपल्यापासून लांब असेल, म्हणून आपण इथे दॅटचा उपयोग केला. That is a cup. तो कप आहे. अशा प्रकारे दॅटचा उपयोग करून आपल्याला sentence तयार करायचे आहेत. Next sentence. That is your bag. ती तुझी बॅग आहे. मग दॅटचा उपयोग फक्त एखाद्या वस्तूसाठीच करायचा का? तर नाही. आपण दॅटचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही बोलतो त्यामध्ये सुद्धा आपण दॅटचा उपयोग करू शकतो. तो कसा? That is good. That is good. ते चांगले आहे. That is good. ते चांगले आहे. दुसरं, अशाच प्रकारे आपण आणखी काही उदाहरणं पाहूयात. That is nice.
That is my problem. तो माझा प्रॉब्लेम आहे. अशा प्रकारे दॅटचा उपयोग करून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे sentence फॉर्मेशन करता येतात. आणखी काही आपण एक्झाम्पल्स पाहूया. That is his matter. ते त्याचं मॅटर आहे. That is her luck. ते तिचं नशीब आहे. That is my parents' home. That is drawing book. That is maths notebook. That is my friend's suggestion. ते माझ्या मित्रांचं सजेशन आहे. अशा प्रकारे आपण एक इमॅजिन करून आपल्याला sentence फॉर्मेशन करणं शिकायचं आहे. इथे मी sentence लिहून देईल, ते नोटबुकमध्ये तुम्ही लिहाल आणि त्याची प्रॅक्टिस करा. इथपर्यंत योग्य आहे, पण ह्या व्यतिरिक्त पद्धतीने सुद्धा sentence फॉर्मेशन करायचे आणि त्या sentence फॉर्मेशनचा रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला यूज करायचा आहे. तो यूज करून बोलायची आहे. तर मग आपल्याला त्यासाठी आवश्यकता आहे ती सरावाची. जोपर्यंत तुम्ही कंटिन्युअसली सराव करत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही. त्यासाठी शक्य होईल तेवढा प्रत्येक गोष्टीवर फोकस करण्याचा प्रयत्न करा. पद्धतीने that is पासून sentence फॉर्मेशन आपण शिकलोत. ह्या सेंटेन्सची प्रॅक्टिस करा आणि फ्लुएंटली english बोला.